2022 पासून राज्यात प्रलंबित असणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचं बिगुल अखेर वाजलंय. गेल्या अनेक महिन्यांपासून ज्या निवडणुकांची प्रतीक्षा महाराष्ट्रभरातल्या मतदारांना लागून राहिली होती, त्या निवडणुकांचा कार्यक्रम अखेर राज्य निवडणूक आयोगानं जाहीर केलाय. राज्य निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे यांनी मंगळवारी पत्रकार परिषदेत याबाबतीत माहिती दिली आहे. राज्य निवडणूक आयोगानं जाहीर केलेल्या कार्यक्रमानुसार पहिल्या टप्प्यात राज्यभरातील नगरपरिषदा व नगरपंचायतींसाठी निवडणुका होणार आहेत. कोणत्या नगरपरिषदा व नगरपंचायतींसाठी निवडणुका होणार याची सविस्तर जिल्हानिहाय यादी देखील निवडणूक आयोगाकडून देण्यात आली आहे. पण नेमका कसा असणार आहे हा निवडणूक कार्यक्रम, जात प्रमाणपत्राबाबत काय सांगण्यात आलंय, दुबार मतदारांसाठी काय पावलं उचलली जाणार आहेत, या सगळ्याविषयी माहिती जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओतून. नमस्कार, मी अनिशा डुंबरे आणि माझ्यासोबत आहेत व्हिडिओ जर्नलिस्ट सिद्धेश कांबळे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका 31 जानेवारी 2026 पर्यंत पूर्ण करा या सुप्रीम कोर्टाच्या निर्देशानंतर आता निवडणूक आयोगानं त्या दिशेनं पहिलं पाऊल उचललंय. मंगळवारी झालेल्या राज्य निवडणूक आयोगाच्या पत्रकार परिषदेत राज्य निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे यांनी दिलेल्या माहितीनुसार पहिल्या टप्प्यात राज्यभरातील नगरपरिषदा व नगरपंचायतींसाठी निवडणूक होणार असून दुसऱ्या टप्प्यात जिल्हा परिषदा व महानगरपालिकांच्या निवडणुका होणार आहेत. कोणत्या नगरपरिषदा व नगरपंचायतींसाठी निवडणूक होणार आहे याची सविस्तर माहिती देखील निवडणूक आयोगाकडून देण्यात आली आहे. राज्य निवडणूक आयोगानं पत्रकार परिषदेत 2 डिसेंबर रोजी महाराष्ट्रातील 246 नगरपरिषदा आणि 42 नगरपंचायतींसाठी मतदान होणार असल्याची घोषणा केली. हा निवडणूक कार्यक्रम कसा असणार आहे याविषयी निवडणूक आयोगानं माहिती दिली आहे. त्यानुसार 10 नोव्हेंबरपासून अर्ज दाखल करण्यास सुरुवात होईल. 17 नोव्हेंबर रोजी अर्ज दाखल करण्याची अंतिम तारीख असेल. 18 नोव्हेंबरला अर्जांची छाननी होईल. जिथे अर्जांच्या विरोधात आक्षेप नसेल तिथे अर्ज माघारी घेण्याची अंतिम तारीख 21 नोव्हेंबर असेल. आक्षेप असलेल्या ठिकाणी अर्ज माघारी घेण्याची अंतिम तारीख 25 नोव्हेंबर असेल. यानंतर 26 नोव्हेंबरला उमेदवारांची अंतिम यादी जाहीर केली जाईल आणि त्याच दिवशी निवडणूक चिन्हांचं वाटप केलं जाईल. पुढे 2 डिसेंबरला मतदान होईल आणि 3 डिसेंबरला म्हणजे दुसऱ्याच दिवशी मतमोजणी होऊन निकाल जाहीर केला जाईल. राज्यातील 246 नगरपरिषदांपैकी 10 नगरपरिषदा या नव्यानं स्थापन झाल्यात. 236 नगरपरिषदांची मुदत संपलेली आहे. नगरपरिषदांमध्ये 20 ते 75 सदस्य संख्या असेल. नगरपरिषदेच्या निवडणुका या बहुसदस्यीय पद्धतीमध्ये असतील. प्रत्येक वॉर्डात 2 सदस्य, जिथे सदस्य संख्या विषम तिथे एका वॉर्डात 3 सदस्य. सोबतच नगराध्यक्ष पदासाठी थेट मतदान होईल. तसेच राज्यातील एकूण 147 पैकी 42 नगरपंचायतींसाठी मतदान होणार आहे. यामध्ये 15 नगरपंचायती नवनिर्मित आहेत. 27 नगरपंचायतींची मुदत संपलेली आहे आणि उर्वरित 105 नगरपंचायतींची मुदत अद्याप संपलेली नाही. नगरपंचायतींमध्ये सदस्य संख्या ही 17 असेल. अध्यक्ष सुद्धा मतदानाद्वारे निवडले जातील. त्यामुळे मतदारांना एक सदस्य आणि एक अध्यक्ष अशा 2 पदांसाठी मतदान करावं लागणार आहे. या निवडणुकांसाठी उमेदवारांना उमेदवारी अर्ज हा पूर्णतः ऑनलाईन पद्धतीनं सादर करावा लागणार आहे.
राज्य निवडणूक आयोगानं यासाठी एक पोर्टल तयार केलंय, ज्यावर उमेदवारांना नोंदणी करून नगरपरिषदा व नगरपंचायतींच्या निवडणुकीसाठी नामनिर्देशन पत्र दाखल करता येईल. एका नोंदणीद्वारे संबंधित प्रभागात एका उमेदवाराला जास्तीत जास्त 4 उमेदवारी अर्ज दाखल करता येऊ शकतात. https://mahsecelec.in या संकेतस्थळावर संपूर्ण नामनिर्देशन पत्र व शपथपत्र भरल्यानंतर त्याची प्रिंटआउट काढून ती दिलेल्या मुदतीत संबंधित निवडणूक निर्णय अधिकाऱ्याकडे जमा करावी लागेल. या निवडणुकीत थेट अध्यक्ष आणि सदस्यपदाच्या उमेदवारांसाठी राज्य निवडणूक आयोगानं निवडणूक खर्च मर्यादा वाढवण्यात आली आहे. अ वर्ग नगरपरिषदेच्या थेट अध्यक्षपदासाठी 15 लाख व सदस्यासाठी 5 लाख, ब वर्ग नगरपरिषदेच्या थेट अध्यक्षपदासाठी 11,25,000 व सदस्यपदासाठी 3,50,000, क वर्ग नगरपरिषदेच्या थेट अध्यक्षपदासाठी 7,50,000 व सदस्यपदासाठी 2,50,000, नगरपंचायतींच्या अध्यक्षपदासाठी 6 लाख, सदस्यपदासाठी 2,25,000 इतकी खर्च मर्यादा ठरवण्यात आली आहे. जात प्रमाणपत्राबाबत आयोगाने असं सांगितलंय की उमेदवारी अर्जासोबत जात वैधता प्रमाणपत्र द्यावं लागणार आहे. मात्र ज्यांनी उमेदवारी अर्ज दाखल करण्यापूर्वी जात वैधता प्रमाणपत्रासाठी अर्ज केलाय आणि उमेदवारी अर्ज दाखल करताना ज्यांच्याकडे जात वैधता प्रमाणपत्र नाहीये त्यांना अर्ज केलेल्याची पावती सादर करून उमेदवारी अर्ज दाखल करता येईल. असा उमेदवार जर निवडून आला तर त्याला 6 महिन्यांच्या आत जात वैधता प्रमाणपत्र देणं हे बंधनकारक असेल. त्याबरोबरच विरोधकांनी केलेल्या दुबार मतदानावरही निवडणूक आयोगानं स्पष्टीकरण दिले. अशा प्रकारचं संभाव्य दुबार मतदार रोखण्यासाठी निवडणूक आयोगानं डबल स्टारची स्ट्रॅटर्जी आखल्याचं सांगितलंय. पत्रकार परिषदेत निवडणूक आयोगानं दिलेल्या माहितीनुसार मतदार यादीत ज्या ज्या व्यक्तींची दोनदा नावं आहेत ती नावं डबल स्टारने चिन्हांकित करण्यात आलेली आहेत. त्यानुसार डबल स्टार असणाऱ्या मतदारास कोठेही दुसरीकडे मतदान करणार नसल्याची हमी द्यावी लागणार आहे. तसंच मतदानाच्या 2 दिवस आधी दुबार मतदारांची निश्चित संख्या स्पष्ट होईल अशी माहिती निवडणूक आयोगाकडून देण्यात आली आहे. दरम्यान ज्या मतदाराच्या नावापुढे डबल स्टार म्हणजेच मतदारांच्या यादीत दोनदा नाव असेल तो कोणत्या केंद्रावर मतदान करणार आहे याची माहिती त्या व्यक्तीला द्यावी लागणार आहे. त्यानुसार त्यानं मतदान केल्यानंतर तशी माहिती दुसऱ्या केंद्रावर देण्यात येणार असल्याचं निवडणूक आयोगानं म्हटलंय. अशा प्रकारे नगरपरिषदा आणि नगरपंचायतींच्या निवडणुकींचा कार्यक्रम जाहीर झालाय, पण अद्याप महापालिका निवडणुकांबाबत कुठलीही घोषणा आयोगाकडून करण्यात आलेली नाही. त्यामुळे महानगरपालिकेच्या निवडणुकांचा मुहूर्त कधी निघणार हे पाहणं आता महत्त्वाचं आहे. या सगळ्याविषयी तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.